कोपरगाव नगरपालिका प्रशासनामार्फत सकाळी कोपरगाव शहरात अंदाजे 100 किलो प्लास्टिक जप्त करून कारवाई करण्यात आली. या कारवाईमुळे शहरातील प्लास्टिक विक्रेत्यांमध्ये चांगलीच धडकी भरली आहे. कोपरगाव शहरातील आठवडे बाजार परिसरात MH 17 BD 3085 क्रमांकाची महिंद्रा पिकअप गाडीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं प्लास्टिक आढळून आल्यानं पालिकेच्या कर्मचाऱ्यांनी ही कारवाई केली. वाहन पालिकेमध्ये आणलं असता त्यात सिंगल यूज प्लास्टिक, चहाचे कप, द्रोण, पत्रावळी, plastic carrybag, plastic glass असा एकूण अंदाजे 100 किलोचा मुद्देमाल आढळून आला असून पालिकेमार्फत सदर मुद्देमाल जप्त करून दंडात्मक कारवाई करण्यात आली. गेल्या अनेक दिवसांपासून कोपरगाव शहरात छुप्या पद्धतीनं प्लास्टिक विक्री सुरू होती. अगदी छोट्या मोठ्या दुकानावर देखील प्लास्टिक पिशवी ग्राहकांना दिली जात होती. प्लास्टिक विक्रीवर बंदी असताना देखील हा प्लास्टिकचा माल श्रीरामपूर येथून कोपरगाव शहरामध्ये विक्रीसाठी नेमका कोणत्या व्यापाऱ्याकडे आला असेल, शहरात कोणी प्लास्टिकचा माल घेतो की काय आणि घेत असेल तर मुख्याधिकारी कारवाई करतील की नाही, असे एक ना अनेक प्रश्न सर्वसामान्यांमधून उपस्थित केले जात आहेत. दरम्यान या कारवाईविषयी मुख्याधिकारी सुहास जगताप यांनी अधिक सांगितलं.
कोपरगाव नगर परिषदेच्या वतीने प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या आदेशानुसार प्लॅस्टिक निर्मूलनाची कारवाई राबवत असताना आज आठवडी बाजार परिसरामध्ये एक टेम्पो क्रमांक MH 17 BD 3085 हा आढळून आल्याने त्याच्यावरती प्लॅस्टिक बंदी अंतर्गत प्लॅस्टिकचे मटेरियल जसे की प्लॅस्टिकचे ग्लास आणि प्लॅस्टिकच्या कॅरीबॅग सिंगल यूज प्लॅस्टिकच्या कॅरीबॅग सापडलेल्या आहेत आणि त्या अनुषंगानं पुढील कारवाई नगर परिषद प्रशासन करत आहे.
सर, आता जे सध्या पिकअप धरलेलं आहे, किती आरोपी आहे, काय दंडात्मक कारवाई वगैरे काही केलेली आहे का?
ही कारवाई चालू आहे. त्याचा प्रथम गुन्हा असेल तर त्याच्यावरती 5,000 रुपये दंडाची कारवाईची कायद्यानुसार तरतूद आहे, त्याप्रमाणे आम्ही ती कारवाई करीत आहोत.
सदर पिकअप एकाच व्यक्तीचा आहे का मालकाचा आहे की इतर काही लोकांचा आहे?
नाही, पिकअपविषयी काही सांगता येत नाही, पण जो पिकअप आपल्याला मिळून आलेला आहे तो आपण नगरपालिकेमध्ये आणलेला आहे आणि जे साहित्य आहे त्या साहित्याची तपासणी चालू आहे सध्याला.
पिकअप चालकांनी काही
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.